म्हणता बाय वाड रखमा बाय वाड हरा बाय वाड गे माय तुला लेक होईन एका नांदिरे अंदर गंगा बाई वाड गे माय ताराबाई वाड गे माय तुला लेक होईन. अरे पप्या तुला ए नतवाले तुला बुरगुंडा
बाई
वाडगे माय संजयची आई वाडग्या माय, रावलेची आई वाडग्या माय, बिब्याची आई वाडग्या माय, दुर्ब्याची आई वाडग्या माय, तुला लेक होईन. अनादिशिद नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावे आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरले. ऐका मावशी, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं मावशी कुंकू, पण ते आता कुंकू राहिलं नाही हो. खेडेगावामध्ये आल्यानंतर जरा बरं वाटतं, कुंकवाकडे बघितल्यानंतर जरा बरं वाटतं. शहरामध्ये गेल्यानंतर असं चष्मा लावून बघावं लागतं, ही बोर्डाची गाडी आहे का बिगर बोर्डाची गाडी आहे ते. सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. कुंकू वाल्या गेल्या, आता टिकली वाल्या आल्या, आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. का टिकली की लाव आरशाला, का टिकली की लाव कुठं बाथरूमच्या पाईपाला. सौभाग्याचं प्रतीक आहे कुंकू मावशी. कुंकवाचं महत्व जर ऐका वाटत असेल तर आमच्या सीतामय्याकडून ऐकावं. ज्यावेळेस आमच्या सीतामय्या अरण्यामध्ये सीतामय्या भागामध्ये कुंकू लावायच्या, सेंदूर लावायच्या, त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले. हनुमंतराय उपस्थित झाले आणि हनुमंतरायांनी सीतामय्याला प्रश्न विचारला, का हो सीतामय्या, तुम्ही जे कुंकू लावता, हे भांगामध्ये सेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? त्यावेळेस हनुमंतरायाला सीतामय्याने खूप सुंदर उत्तर दिलं. ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं. हे सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, अनादिशिद नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगा आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरिले. बुरगुंडा बाई.
वाड की बघ की दादा, इकडं ठोकळचे ठोकळं बसलं की बघ. वाढायच्या नावानं बोंबा बोंब. एकी अर्धे कोर भाकर घेऊन ये, घटघट पिठलं घेऊन ये, तुला सुया देते, पिना देते, डिस्कोचा मनी देते, मुराड शिंग देते, मावशी तुझ्या म्हाताऱ्याला खेळाय खुळखुळा देते. घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. कच्चाई बेवाड, मच्छाई बेवाड, बर्राई बेवाड, वामनाई बेवाड, गोधाई बेवाड, कलंकाई बेवाड गे माय. चार युगाची काखे पोतडी, दशावतार खिळे परवडी, सोहम शब्द बोले चोखडी, माझा शकून ऐकी आवडी. बुरगुंडा
<laughs>
वाडगे माय. बस किरा पिंट्या, गरिबी बस म्हणलं तर बसत नाही. म्हणून तुम्हाला लवळला यायचंय, लवळला यायचंय. खंडोभाऊ आपले मामा आहेत. नाही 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 नाही. गावडे भाऊचं इकडं मोठं लट सुरत साडी सेंटर दुकान आहे केलं का? असं काय करतोय तेव्हा? बस बस, शांत बस, शांत बस. घेऊन येत्याल, घेऊन येत्याल. तुला बी 500ची नोट बघितल्याशिवाय शांत बसू वाटत नाही. शांत बस, शांत बस, शांत बस, शांत शांत बस, शांत बस, शांत बस, बस, शांत बस के, बस के, बस के. बापावर गेला, खाली बघ र. वाडगे माय. ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संत जन सवे कुरकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले सेवय. वाडकी दादा, वाडकी, वाडकी. नाही तुमच्याकडे वाढायला काय? वाडा की दादा, वाडा की. मावशी घेऊन येते, मावशी चष्म्यातून शोधून बघते मावशी. वाडगे माय. पिंट्यानं दिलं बाबा पप्प्याला. तुला काय व्हायचं या वयात? वाडगे माय. आला आला. वाडकी दादा, वाडा की. नाही तुमच्याकडे नुसतंच बघताय. एवढ्या लांबनं भिकारी आलं. वाडकी दादा. नाही नुसलं वाढायला तर चला मग माझ्या संग मागायला. सगळे माझीच भावकी दिसते वाटतं, माझ्या वाणीच. वाडगे वाडके दादा वाडके बघ आकाले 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 वाडगे माय कच्छ मच्छ वरा नरसिंह रूपी नी भक्ता लागे स्तंभ फुडोनी हिरण्यकश्यपूचा वध करोनी भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला सेवय
वाडके
मावशे वाडके इकडं लांब बसलेला वाडा की राव काहीतरी. कुठे गेलं आमचं कार्यकर्ता? तिकडं लांब जाऊन बसले ते राव. वाडाना गेले कोणी यावर्षी. घेऊन येते घेऊन टाटा कर टाटा कर या म्हणा या या म्हणा या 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 येते येते हा येते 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 हा घेऊन येते घेऊन येते घेऊन येते. गावडे मामा घेऊन येत गावडे मामा घेऊन येत घेऊन येत या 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 आला आला आला. टाटा कर टाटा कर बाई आला बाई आला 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 गो पावला बाबा भैया काही नाव सांगा. शंतनू कोकाटे यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस. कात नाही चणा नाही पान कसं रंगलं. शंतनू कोकाटेंनी पिक्चर दाखवलं तुमचं आमचं जमलं. वाडगे माय वाडगे माय भक्त पुंडलिक कुलकुला देखोनी विटेवर समचरण ठेवोनी भक्ता लागे अनुदिनी करकटी उभी राहिले सेवयो. सिस्टीम मला वाडा की राव काहीतरी. तुम्ही बी धंद्याला चालाय मी बी धंद्याला चाली. तुम्ही काय फुकट आल नाही मी काय फुकट आल नाही. वाडा की राव आपल्या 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 वाडा की राव वाडा की पुढल्या वर्षी एक साऊंड वाढेल तुमचा. वाडा की वाडा की भया बापू वाड की लागा सिस्टीम मला वाड की राव काहीतरी. नाव घेते चांगलं वाड की काहीतरी वाडगे. बरं जाऊ द्या लगीन झालंय झाले का करता माझ्या संग एकावर एक फ्री. 2024ची ऑफर दौडू नकोस तू माझा राणा मी तुझी अंजली. उद्या आपल्या लागिरा झाल्याची उद्या खर्च पुढल्या वर्षी तू सरपंच वडपाची. वाडगे माय वाडके दादा वाडके वाडके भिकाऱ्याला काहीतरी वाडगे आपल्या काढतात काढतात मामा काढतात काढा की निघा ना गेले राव चाळून काढली मात्र. नाव आलं आलं बनकर गुरुजी, बनकर गुरुजी यांनी 1101 रुपयाचं पारितोषिक दिलं. धन्यवाद. वाजवा आता टाळी. काय मागतोस घे असं. शिवाजी गांधे यांच्यासाठी एक नाव घेते. ऐका, ऐका, त्यांनी 101 रुपयाचं बक्षीस दिलं, नाव घेते का? हा. आज आपल्या लहोळमध्ये भारुड, भारुडासाठी सारे भाविक झाले गोळा आणि शिवाजीरावांनी पिछे दाखवला, आंधळा मारतोय डोळा. वाडगे माय, वाडके दादा, वाडके. आली. नाव सांगतेस? तुझं सांग. किरण, तुझं नाव आहे? Thank you. Wadge माय, हा, वाडगे माय ज्ञानदेव निवृत्ती सोपान नामदेवादी संत जन सवे कुरकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले सेवयो. पद्मावती हलकी ग्रुप यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. ढंटाडांग टट्टाडांग. वाडगे हलके ग्रुप कोण आलं म्हणून हलके वाजले थोडी. वाडगे माय, ऐका, बुरगुंडा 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 कॅमेरेवाला वाडा गिरा, वाडा गिराव काहीतरी एखादी. या, तुमसे मिलने को दे. बल्ब नको, बल्ब नको, बल्ब नको. तुम्हाला काय व्हायचं या वयात? वाडगे माय, ऐका, बुरगुंडा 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 म्हणजे काय? बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंडा म्हणजे काय मावशी? बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असा होतो, तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण माझ्या एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला, बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. बुरगुंडा म्हणजे तुला काय होईल? बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. बाबा, तुला कोणतं ज्ञान होईल? ओ मावशी, तुम्हाला कोणतं ज्ञान होईल? तर तुला त्या भगवंताच्या दशा अवताराचं ज्ञान होईल. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? ऐसा शकून सांगितला, संगती जे जे कार्य केला, एका जनार्दनी आनंद झाला. माझा कुरकुला देखो निमाय, भक्त पुंडलिक कुरकुला देखो नि. ऐका मावशी, माझ्याकडे लक्ष द्या. भक्त पुंडलिका सारखा कुरकुला व्हावा वाटत जर असल, भक्त पुंडलिका सारखा कुरकुला व्हावा वाटत जर असल, मावशी बोल नका, भक्त पुंडलिका सारखा कुरकुला व्हावा वाटत जर असल तर खऱ्या अर्थानं मावशी बाप नीट पाहिजे. बघा माझी गोष्ट पटते का? बापानं बिडी पिली तर पोरग सिगरेट पिते, बापानं हातबट्टी पिली पोरग 90 पिते. होय बाबा, कडू इंद्रावून पेरल्यात जायफळ लागण्याची शक्यता आहे का? शुद्ध बीजा पोटी
फळे रसाळ
गोमटी. चांगलं बी पेरलं तर चांगलं उगवते. आपण लावतानाच लावतोय कडुलिंबाचं झाड, म्हणतो यंदा आंबे कसे लागले नाहीत र. येड्या, वृक्षारोपण चुकीचं झालं. ऐका मावशी, आपलाच मुलगा आपलाच नातू, त्याला योग्य त्यावेळी योग्य ते संस्कार करा, ही काळाची गरज. चांगले संस्कार केले पाहिजेत. मुलगा लहानाचा मोठा केला, मोठा करून म्हणाल ते शिकवलं, शिकून नोकरीला लागला, नोकरी करत करत चार पैसे कमवू लागला, चार पैसे कमवत कमवत गाडी घेतली, बंगला बांधला. आणि त्याच बंगल्यामध्ये जर तुला तुझ्या मायबापाची जर लाज वाटत असल तर आग लागो तुझ्या बंगल्याला.
बंगल्याला.
म्हणून मला म्हणावं वाटतं, लक्ष देऊन ऐका, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कुछ गाली नहीं होती. जो झुक जाए माँ बाप के चरणों में, जो झुक जाए माँ बाप के चरणों में, उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे मावशी, नाहीतर ते डुलतच येणार. मला असं वाटतं जीवनामध्ये आल्यानंतर नशा केली पाहिजे, पण अशी नशा केली पाहिजे की मरेपर्यंत नाही सुटली पाहिजे. हा, म्हणून मला म्हणावं वाटतं, जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीली तो शाम उतर जाएगी, एक बार मेरे हरिनाम का प्याला पीकर तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. जीवनामध्ये आल्यानंतर अशी नशा केली पाहिजे, नाहीतर ह्याच्यानं काय होत ऐका. दिवाळ काढलं या संसारात दारून, दिवाळ काढलं या संसारात दारून, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान, गोट गोट.
म्हणून दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती है, अपने पल्लू का पैसा खर्च करके मुंह में मिट्टी मिल जाती है. देवाने अनमोल असा नरदेह दिलाय. फक्त मावशी तुम्हा आम्हाला फक्त चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. आता काय म्हणलं मावशी, खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे म्हणलं का नाही? हा, प्रत्येक लेकराची, आता लक्ष देऊ नका, इकडली बारी झाली आता तुमच्या इकडं, आता लक्ष देऊ नका. प्रत्येक लेकराची पहिली गुरु म्हणजे कोण असते? कोण असते सांगा मावशी, कोण असते? आई असते. प्रत्येक लेकराची पहिली गुरु म्हणजे ती आई असते. ऐका, आमच्या एक लातूर जिल्ह्यामध्ये एक अहमदपूर तालुका आहे. अहमदपूर तालुक्यामध्ये एक 2-2.5 महिन्यापूर्वी बातमी होती बघा, एक पेपरला बी बातमी होती आणि टीव्हीला पण बातमी होती. ऐका, मुलगा पोटात असताना, लक्ष देऊन ऐका आई आहो, मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मुलगा 9 वर्षाचा झाला, त्याला ज्ञानेश्वरी मुखत झाली. हे कशाचा परिणाम आहे मावशी? कशाचा परिणाम आहे? आणि आपली आई पोटात असताना काय करते? आपली आई काय करते? आपली आई माझ्या नवऱ्याची बायको बघते. आपली आई काय करते? आपली आई तुझ्यात जीव रंगला बघते. आपली आई काय करते? होम मिनिस्टर बघते. तळ्यात मळ्यात तळ्यात. आणि पोरग जरा मोठं झालं की पुन्हा पळ्यात पळ्यात. अहो इथून संस्कार सुरू होतात. मदालसेने तर पोटामध्ये लेकराला उपदेश केला होता, उपदेश केला होता. इथून संस्कार सुरू होतात मावशी. तुम्ही म्हणताल त्याला कळायला लागलं त्याला शिकवू, हा इथून संस्कार सुरू होतात. हो, चांगले संस्कार इथून सुरुवात होतात. हा, आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या. पुन्हा जन्माला येण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासारखे महात्मे पुन्हा जन्माला येण्यासाठी मा जिजाऊ आई साहेब लागतात. हा, छत्रपती शिवाजी महाराज रेडे आहेत पण मा जिजाऊ साहेबच नाहीत. छत्रपती शिवाजी राजांच्या आई कशा होत्या लक्ष देऊ नका. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा.
मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला.
मुजरा
होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्याला नव्हता हो वाली. आया बहिणीशी संकट टाळी, नव्हता कोणी त्यावेळी कैवारी.
नव्हता कोणी त्यावेळी कैवारी,
मने जिजाईचा कंदा, मने जिजाईचा कंदा, विनंती आई शिवाय. आवर्जून तुम्हाला एक वाक्य सांगावं वाटतं, जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल. बघा माझी गोष्ट पटते का? जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, कधी जीवनामध्ये कधी संगत चुकू देऊ नका. लक्ष देऊ नाही का? एक वेळेस जर पंगत जर चुकली महाराज, एक वेळेस पंगत जर चुकली, एक वेळेस जेवण वायाला जाईल. बघा बरं काय का, जीवनामध्ये कधी पंगत जर चुकली तर एक वेळेस जेवण वायाला जाईल. कधी जीवनामध्ये जर कधी संगत जर चुकली, अख्खं जीवन वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. मुठभर शेंगदाणे आहेत, मुठभर शेंगदाणे आहेत, ती जर साधूच्या जर हातात दिले तर त्याचा प्रसाद होत असतो. ऐका, मुठभर शेंगदाणे आहेत, मुठभर शेंगदाणे जर साधूच्या हातात जर दिले तर त्याचा प्रसाद होत असतो. आणि मुठभर शेंगदाणे जर बेवड्याच्या हातात दिले काय होतो? चकना होतो, चकना. मग जस्तीच्या हातात आहे आपलं जीवन, कुणाच्या संगतीमध्ये जाऊन कसं घडवायचं ते. म्हणून चांगल्याची संगत करा. यानंतर सुंदर असं दुसरं भारुड होईल. जाग्यावरच बसायचं मावशी, कुणीही जागा सोडायची नाही. आज सुरुवात आहे, काल पहिला दिवस झाला, आज दुसरा, आणि 3 कीर्तन आपल्याला ऐकायचे. मावशी उठायला निघाली बाई दुसऱ्याचा चप्पल घेऊन. चालला आत्या, चालला, टाटा बाय. तुम्ही बी चालला जा, दमान जावा, बाय. चला चला, यानंतर सुंदर असं 2 मिनिटात दुसरं भारुड होईल मावशी, एक सुंदर अशी गवळण भेटायला.
तुझ्या विना करमेना, तुझ्या विना करमेना, मन हे रमेना, मन हे रमेना. सांगा कशी विसरू
<laughs>